जय शिवराय मित्रांनो, तर लाडक्या बहीण योजनेअंतर्गत महिलांना 11 हप्ता जो आहे तर तो केव्हा भेटणार याच्या विषयीची जी माहिती आहे तर ती आज आपण बघणार आहोत. तर 11 हप्त्याविषयीचा GR जो आहे निधी वितरितचा, तर तो GR आपल्या समोर मी आपल्याला दाखवत आहे. तर बघूयात या GR मध्ये कुठली माहिती देण्यात आली आहे, काय माहिती आहे. तर GR बघू शकता 23 मे 2025 रोजीचाच आहे. तर आदिवासी घटक कार्यक्रमाअंतर्गत सन 2025-26 मध्ये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेकरिता निधी वितरित. तर जे प्रस्तावना आहे तर ते थोडक्यात आदिवासी घटक कार्यक्रमाअंतर्गत महिला व बाल विकास विभागामार्फत राबविण्यात येत असलेल्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत पात्र महिलांना मे 2025 या महिन्याचा आर्थिक लाभ अदा करण्यासाठी सन 2025-26 अर्थसंकल्पीय तरतुदीतून निधी वितरित करण्याबाबत वित्त विभागास संदर्भ निधी क्रमांक 3 अन्वये प्रस्ताव सादर करण्यात आला होता. सदर प्रस्तावावर वित्त विभागाने दिलेले मान्यतेस अनुसरून निधी वितरित करण्याबाबत शासनाच्या विचाराधीन होती. तर बघू शकता याच्याविषयीचा जो शासन निर्णय तो काय आहे? मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेकरिता बाब क्रमांक 31 सहाय्यक अनुदाने अंतर्गत 33,570 लाख म्हणजेच 335 कोटी 70 लाख इतका जो निधी आहे तर तो लाडकी बहीण या योजनेसाठी वितरित करण्यासाठी देण्यात आलेले आहे. तर इतकं प्रशासकीय विभागीय प्रमुख म्हणून सचिव महिला व बालविकास विभाग अर्थसंकल्पीय निधी वितरण प्रणाली वितरित करण्यास मंजुरी जी आहे तर ती प्रदान करण्यात आलेली आहे. तर बघू शकता हा जो संपूर्ण GR आहे आपल्याला बघायचा असेल तर खाली डिस्क्रिप्शन मध्ये लिंक देण्यात आली आहे, त्या लिंक वरून आपण डाउनलोड करून सविस्तर GR ची जी माहिती आहे तर ती घेऊ शकता. तर आता थोड्याच दिवसामध्ये लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये जो मे महिन्याचा 11 हप्ता आहे तर तो येणार आहे. तर ज्यावेळेला हा 11 हप्ता जमा होईल त्यावेळेला आपल्या चॅनलवरती नवीन जो व्हिडिओ आहे तर तो अवेलेबल, त्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नवीन माहितीसोबत. धन्यवाद.